मोहाडीतील जनतेला वाऱ्यावर न सोडता प्रभाग क्रमांक 18 मधून उमेदवारी करणार, युवा नेते कुणाल पवार यांची भावनिक साद. ज्येष्ठ नेते विनायक बापूजी शिंदे यांच्या हस्ते नारळ फोडत होम टू होम प्रचारास सुरुवात. मोहाडी उपनगरातील जनता माझा परिवार आहे. आज मोहाडीतून एकही उमेदवार नाही का, अशी जनतेची भावना आहे. मात्र मी मोहाडीतील जनतेला वाऱ्यावर सोडणार नाही. मोहाडीतील जनतेच्या बळावर आपण प्रभाग क्रमांक 18 मधून उमेदवारी करणार आणि जनता मलाच विजयी करेल, अशी भावनिक साद घालत आज मोहाडीतील युवा नेते कुणाल पवार यांनी होम टू होम प्रचाराचा शुभारंभ केला. मोहाडीचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे यांच्या हस्ते प्रचार नारळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. आम्ही सत्तेसाठी, पैशासाठी नव्हे तर जनतेची सेवा आणि विकास करण्यासाठी निवडणूक लढवतो, असा शब्द विनायक शिंदे यांनी दिला. आज दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी मोहाडी उपनगर ग्रामदैवत श्री पिंपळादेवी माता मंदिर, अमरनगर मित्रमंडळ येथील श्री हनुमान मंदिर येथे युवा नेते कुणाल पवार यांच्या प्रचाराचा नारळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी कुणाल पवार यांच्यासह असंख्य समर्थक उपस्थित होते. तर यावेळी युवा नेते कुणाल पवार यांच्यासोबत माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, ताराचंद बाबा वाघमारे, डॉक्टर प्रशांत साळुंके, भारत काका पवार, सुरेश देगावकर, जीवन दादा पाटील, छोटू काका रवंदडे, रवी बापू देगावकर, वाल्मिक भाऊ पाटील, धमू काका शिंदे, गोरख शेठ पाटील, देवाभाऊ केदार, बटू शिंदे, मनोज भदाने, किरण पाटील, रावसाहेब पाटील, फकीरा ठाकूर, राजू काका सूर्यवंशी, बाला मिंड, किशोर पाटील, निखिल शिंदे, दादा ननवरे, Shinde sir, Kapadnis sir, SB Patil sir, Borse Bhausaheb, Vishal Deore, doctor Bhushan Pingade, Sanju मामा गावडे, भूषण भाऊ पवार, सर्व युवा प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, भगिनी मोठ्या संख्येने या शुभारंभ प्रसंगी उपस्थित होत्या.
हमारा नेता कैसा हो? एकच वादा.
धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 18मधून आज मी कुणाल संजय पवार उमेदवार, प्रबल उमेदवार म्हणून माझा प्रचार फेरीचा नारळ फोडून सुरुवात केली आहे. मोहाडी उपनगर असेल, अवधान असेल आणि सहजीवनगर, समतानगर हा कॉलनी परिसर जो असेल, या परिसरात मी मागच्या 2018च्या वेळेसही निवडणूक लढवली होती आणि याही वेळेस मी या निवडणुकीसाठी उमेदवारी करणार आहे. येणाऱ्या गेल्या 7 वर्षामध्ये उमेदवार 2018मध्ये पराभूत झाल्यानंतर देखीलही कधी समाजकार्य माझे थांबवले नाही आणि त्यानुसार मी माझे समाजकार्य चालू ठेवले आणि त्यामुळे या वर्षी देखील या 2025-26च्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीस देखील मी माझा अर्ज दाखल करणार आहे आणि या मोहाडीकर जनतेसाठी असेल किंवा प्रभाग क्रमांक 18च्या जनतेसाठी मी खास ही उमेदवारी करणार आहे. आणि यावेळेस देखील मागच्या वेळेस प्रमाणेच प्रभाग क्रमांक 18मधील नागरिक हे माझ्यासोबत राहतील. मागच्या वेळेस थोड्याशा प्रकारे माझा पराभव झाला होता, परंतु तरी देखील मी खचून न जाता माझे काम चालू ठेवले आणि त्याचप्रमाणे यावेळेसही धुळे मोहाडीकर जनता असेल, अवधानकर जनता असेल, सहजीवनगर, समतानगरमधील परिसर जे नागरिक आहेत ते माझ्या पाठीशी उभे राहतील हीच आशा बाळगतो.